पुणे आणि नागपूर नंतर कल्याणमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. भरधाव थार जीपने इंजिनिअरिंगच्या दोन विद्यार्थ्यांना उडवलंय. या दोन्ही विद्यार्थ्यांनी दुचाकीवरून कल्याणच्या रिंग रोड रस्त्यावरून घरी परतत होत्या आणि याच वेळेला भरधाव थार जीपने त्यांना धडक देत काही फूट उडवलेला आहे. अपघातानंतर थार गाडीचा चालक पसार झालाय. देवा ग्रुप लिहिलेल्या या थार गाडीचा आणि तिच्या मालकाचा आता चालकाचा पोलीस आता शोध घेत आहेत. समीक्षा वानखेडे आणि सेजल भानुशाली या दोघींवर आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आपण बघतोय पुणे आणि नागपूर नंतर आता कल्याणमध्ये हिट अँड रनची घटना घडली आहे. भरधाव थार जीपने इंजिनिअरिंगच्या दोन विद्यार्थिनींना उडवलंय. या दोन्ही ज्या विद्यार्थिनी आहेत या दुचाकीवरून कल्याणच्या रिंग रोड रस्त्यावरून घरी परतत होत्या. मात्र भरधाव थार जीपने या दोन्ही मुलींना जोरदार धडक दिली. या मुली काही फुटांवर उडून पडल्या. अपघातानंतर थार गाडीचा चालक मात्र पसार झालाय. देवा ग्रुप लिहिलेल्या या थार गाडीचा आणि त्याच्या चालकाचा पोलीस आता शोध घेत आहेत. समीक्षा वानखेडे आणि सेजल भानुशाली या दोघींवरही आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
Zee 24 Taas.